अरे पंढरीच्या विठ्ठला रे, अरे पंढरीच्या विठ्ठला रे, तुझ्या भेटीसी आलो मी आज रे, तुझ्या भेटीसी आलो मी आज रे, तू आत मी बाहेर का रे, तू आत मी बाहेर का रे. अरे पंढरीच्या विठ्ठला रे, तुझ्या भेटीसी आलो मी आज रे, तू आत मी बाहेर का रे, तू आत मी बाहेर का रे. खेड्यापाड्यातुनी नदी ओढ्यातुनी, खेड्यापाड्यातुनी नदी ओढ्यातुनी, तुझ्या नामाचा छंद लागो, मनी तुझ्या नामात झाले मी दंगरे, मनी तुझ्या नामात झाले मी दंगरे, तू आत मी बाहेर का रे. अरे पंढरीच्या विठ्ठला रे, तुझ्या भेटीसी आलो मी आज रे, तू आत मी बाहेर का रे. तू तर पांडुरंगा जन्म दिला मला, तू तर पांडुरंगा जन्म दिला मला, हे दुःख कसे मी सांगू कुणाला, हे दुःख मी कसे सांगू कुणाला, हे गुंजन कुणापाशी बोलू रे, हे गुंजन कुणापाशी बोलू रे, तू आत मी बाहेर का रे. अरे पंढरीच्या विठ्ठला रे, तू आत मी बाहेर का रे. धावलव करी देह पायावरी, धावलव करी देह पायावरी, घेईन धडकन ना तुझ्या चरणावरी, घेईन धडकन ना तुझ्या चरणावरी. हा नाम देव निर्गुण आहे रे, हा नाम देव निर्गुण आहे रे. अरे पंढरीच्या विठ्ठला रे, तुझ्या भेटीसी आलो मी आज रे, तू आत मी बाहेर का रे, तू आत मी बाहेर का रे. माझा अभंग आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉनचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.